नमस्कार मंडळी, आज आपण ज्वारीचं आंबील झटपट कसं तयार करायचं ते पाहणार आहोत. वेळ अमावस्येला हे ज्वारीचं आंबील बनवलं जातं आणि उन्हाळ्यात पण असं थंडगार ज्वारीचं आंबील तुम्ही बनवून रोज घेऊ शकता, खूप छान असतं. चला तर मग कसं करायचं ते आपण पाहूया. ज्वारीचं आंबील करण्यासाठी मी इथे ज्वारीचं पीठ घेत आहे. तर चार चमचे भरून मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. पीठ आपल्याला व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे, पण हे चाळलेलंच पीठ आहे. वेळ अमावस्या जवळ आलेली आहे, तर हे ज्वारीचं आंबील तुम्ही नक्की करून पहा एकदा आणि कृपया रेसिपी शेवटपर्यंत पहा. येथे आपण चार चमचे ज्वारीचं पीठ घेतलं. आता हे पीठ आपण एका पातेल्यामध्ये घेऊया आणि त्यामध्ये एक ग्लास आपण पाणी घालून घेऊया. पाण्यामध्ये हे पीठ व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गुठळ्या वगैरे सर्व काही असतील ते आपल्याला फोडून घ्यायचे आहे. व्यवस्थित स्मूथ असं हे बॅटर तयार व्हायला हवं. सर्व गाठी आपण फोडून घेऊया. विस्करने पण करू शकता किंवा रवीने पण तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. बऱ्याच ठिकाणी रात्रभर ज्वारीचं पीठ भिजवलं जातं आणि सकाळी त्याचं आंबील बनवलं जातं, पण आज आपण अगदी झटपट हे ज्वारीचं आंबील तयार करणार आहोत. तर येथे बारीक गॅसवर आपल्याला हे पीठ शिजवून घ्यायचं आहे. थोड्या वेळातच हे घट्ट होऊ लागतं. सतत हलवत राहावं लागतं, नाहीतर गुठळ्या पुन्हा त्याच्या होऊ शकतात. तर अशा पद्धतीने चमच्याने आपल्याला सतत हलवत हलवत हे पीठ चांगलं शिजवून घ्यायचं आहे मंद आचेवर. तर थोड्या वेळातच पाहू शकता तुम्ही हे पीठ आता शिजत आहे आणि घट्ट पण होत आहे. पाच मिनिटातच हे पीठ आता चांगलं घट्टसर झालेलं आहे, पाहू शकता. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे थंड करून घ्यायचं आहे. शिजवलेलं ज्वारीचं पीठ थंड होईपर्यंत आपण इकडे दुसरी तयारी करूया. तर एका पातेल्यामध्ये मी इथे ताक घेत आहे. तर दोन ग्लास भरून मी इथे ताक घेतलेला आहे. आता यामध्ये आपण एक ग्लास भरून पाणी घालून घेऊया आणि थोडंसं मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्हाला शेंदेलोण घालायचं असेल तर ते पण तुम्ही घालू शकता आणि शिजवलेलं ज्वारीचं पीठ आपल्याला सर्व काही यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ मिक्स केल्यानंतर आपल्याला विस्करने अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे किंवा रवीने पण करू शकता, लगेचच मिक्स होतं. अशा पद्धतीने आपल्याला ज्वारीचं पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. यापेक्षा तुम्ही पातळ पण बनवू शकता किंवा घट्ट पण करू शकता. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाणात तुम्ही यामध्ये पाण्याचा वापर करू शकता. एक वाटण आपण तयार करणार आहोत. तर येथे दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतल्या, बारीक तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतले, लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि थोडेसे आल्याचे तुकडे आपल्याला घ्यायचे आहेत. आता हे आपल्याला बारीक असं करून घ्यायचं आहे. आता हे बारीक केलेलं वाटण आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
थंडगार आंबील असं प्यायला खूप छान लागतं. यामध्ये तुम्ही कोथिंबीर पण घालू शकता, हवं असेल तर तुम्ही जिरे मोहरीची फोडणी पण यामध्ये घालू शकता. पण आज आपण इथे फोडणी वगैरे काहीच घातलेलं नाही, तरीसुद्धा हे आंबील खूप असं मस्त झालेलं आहे. तर तुम्ही पण अशा पद्धतीने ज्वारीचं आंबील नक्की करून पहा. वेळ अमावस्येला असं ज्वारीचं आंबील बनवलं जातं. यासोबत बाजरीचे उंडे पण खाल्ले जातात. बाजरीच्या उंड्याची रेसिपी हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ती पण रेसिपी तुम्ही नक्की चेक करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.